मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना तुमच्याकडून तो फॉर्म चुकला असेल तर त्याला तुम्ही आता एडिट करू शकता. फॉर्म एडिट करण्याचा पर्याय आलेला आहे. फॉर्म मध्ये तुमच्याकडून काही चुकलं असेल ते सुद्धा तुम्ही आता एडिट करू शकता. तर फॉर्म तुम्ही मोबाईल मधून कशा पद्धतीने एडिट करायचा ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्याकडून अजून पुन्हा एकदा कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही, कारण फॉर्म हा तुम्ही एकदाच एडिट करू शकता, लक्षात ठेवा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण या योजनेच्या पुढील येणाऱ्या अपडेट्स तुम्हाला अशाच पद्धतीने पाहायला मिळणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म एडिट करण्यासाठी सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा आणि तेथे नारी शक्ती असं सर्च करा. हे ॲप दिसणार आहे, त्याला पाहू शकता अपडेट आलेली आहे, तर त्याला आधी अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट करा, त्यानंतरच जो एडिटचा पर्याय आहे तो तुम्हाला दिसणार आहे. तर अपडेट केल्यानंतर त्याला तुम्हाला आता ओपन करायचं आहे. ॲप ओपन झालेले आहे. आता तुम्ही ज्या मोबाईल नंबरचा वापर करून तुमचा फॉर्म येथे भरलेला आहे तो मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे. येथे अशा पद्धतीने स्वीकारवरती क्लिक करायचं आहे, लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. आता त्या मोबाईल नंबरवरती एक चार अंकी ओ टी पी पाठवला गेला असेल तो ओ टी पी टाकायचा आहे, व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. तर येथे आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. येथे आता केलेले अर्ज याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जो अर्ज केलेला आहे तो तुम्हाला येथे दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे पाहू शकता S M S verification done येथे दिसतंय तुम्हाला. S M S verification done म्हणजेच काही वेळा काही जणांचा फॉर्म येथे बिना ओ टी पीचा सबमिट झालेला आहे. जर ज्यांचा फॉर्म बिना ओ टी पीचा सबमिट झालेला आहे तर त्यांना येथे व्हेरिफिकेशन S M S verification करायचं आहे आणि ज्यांचा ओ टी पी आल्यानंतर सबमिट झालेला आहे तर त्यांचा इथे S M S verification done असं दिसणार आहे. त्याच्या बाजूला पाहू शकता एडिटचा पर्याय तुम्हाला दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. येथे आता नोटिफिकेशन येत आहे की भरलेला अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. लक्षात ठेवा, एकदाच बदल करता येईल, ही शेवटची संधी आहे. तर येथे ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. तर येथे आता तुम्ही पाहू शकता तुम्ही तुमची सर्व माहिती येथे आता एडिट करू शकता. जेव्हा सुरुवातीला फॉर्म सुरू झालेले होते तेव्हा इथे जन्माचं ठिकाण वगैरे अशी माहिती यायची, तर ती माहिती सुद्धा तुम्हाला आता एडिट करून घ्यायची आहे आणि त्या जागेवर अर्जदाराचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे त्याबद्दलची माहिती तुम्हाला फिल करून घ्यायची आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर चुकला असेल मोबाईल नंबर एडिट करून घ्या. त्यानंतर आधार नंबर चुकला असेल आधार नंबर एडिट करून घ्या. परत खाली तुमची बँकेची माहिती जर चुकली असेल तर बँकेची माहिती एकदा चेक करा, ती सुद्धा एडिट करून घ्या. आता तुमचं जर का काही डॉक्युमेंट चुकीचं तुमच्याकडून अपलोड केलं गेलेलं असेल, जसं की हमीपत्र चुकीचं अपलोड केलं गेलं असेल किंवा कोणतंही आधार कार्ड, म मतदान कार्ड, तर कोणतंही डॉक्युमेंट जर का चुकीचं अपलोड केलं गेलं असेल तर येथे बघा, येथे बॉक्स दिसतोय तुम्हाला रेड कलरचा क्रॉसचं साईन आहे, त्याच्यावर क्लिक करा, ते इथून डिलीट होणार आहे परत तुम्हाला जे अपलोड करायचं आहे डॉक्युमेंट त्याच्यावरती क्लिक करा आणि ते मोबाईलमधून तुम्ही अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व माहिती जर का येथे तुम्ही एडिट केली तर एडिट केल्यानंतर परत या ठिकाणी ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक करा, स्वीकार या बटनावरती क्लिक करा आणि माहिती अपडेट करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर फॉर्म परत तुम्हाला सबमिट करावा लागेल, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या मोबाईल नंबरवरती परत एकदा ओ टी पी जाणार आहे, तुमचं परत एकदा ओ टी पी व्हेरिफिकेशन होईल. तुमच्या मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आहे. तर येथे पाहू शकता आपला जो फॉर्म आहे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, S M S verification done झालेला आहे. त्याच्या बाजूला येथे एडिटचा पर्याय होता तो गायब झालेला आहे. याचा अर्थ फॉर्म फक्त एकदा एडिट करता येणार आहे, लक्षात ठेवा. आता येथे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड, तर याचा अजून अधिकृतपणे काही माहिती आलेली नाही आहे, पेंडिंग का आहे. तर ह्या याबद्दल जेव्हाही अधिकृत माहिती येईल तेव्हा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमाने कळवणार आहे. त्यामुळे अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, कारण या योजनेच्या पुढच्या येणाऱ्या अपडेट्स आणि इतरही अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तुमच्या मनात अजून काही शंका असतील तर कमेंट्स करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.